22 सप्टेंबरपासून लागू होणाऱ्या जीएसटी सुधारणांचा थेट लाभ लघु उद्योजक आणि सर्वसामान्यांना होईल. यामुळे राज्यभरात आनंदाचं वातावरण आहे. परभणीमधल्या नागरिकांनीही या सुधारणांचं स्वागत केलं आहे.
सरकारने आता जे जीएसटी स्लॅब कमी केलेले आहेत, त्यानिमित्तानं पेशंटला आणि पेशंटच्या नातेवाईकांचा उपचाराचा खर्च या निमित्तानं कमी होणार आहे. शासनाने जे स्लॅब कमी केलेले आहेत, त्यामध्ये काही जीवनावश्यक वस्तूसुद्धा आहेत, जे की किराणा किंवा दैनंदिन लागणाऱ्या, याचासुद्धा या निमित्तानं रेट कमी होणार आहे. शासनाचं या निर्णयाबद्दल मी मनस्वी आभार व्यक्त करतो.
संसार उपयोगी ज्या वस्तू लागतात घरातल्या, त्यासुद्धा त्याचे करसुद्धा खूप कमी झालेले आहेत. त्यामुळे हे नक्कीच मला आनंद आहे याचा की ह्याच्यामुळे आमचं आर्थिक नियोजन आता आम्हाला सांभाळायला खूप तारेवरची कसरत करावं लागणार नाही. त्यामुळे मी केंद्र सरकारचे खूप आभार मानते की त्यांनी हे जीएसटी कर कमी केलेला आहे.
वक्फ सुधारणा कायदा.